कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या माध्यमातून गाई म्हैशींचे उत्तम दर्जाचे पशुखाद्य तसेच पशुखाद्य पूरक आहाराची निर्मिती आणि दूध उत्पादकांच्या मागणीनुसार पुरवठा करत आहे. महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचे पोते संघाकडून खरेदी केल्यास त्यासोबत फर्टिमिन प्लस या मिनरल मिक्सचरची 1 किलो बॅग आपल्या दूध उत्पादकांना एक महिन्याच्या कालावधीसाठी पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतला आहे आणि दिनांक 1 फेब्रुवारी 2025च्या गणेश जयंतीचे औचित्य साधून या योजनेचा शुभारंभ गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते तसेच संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये गोकुळ शिरगाव इथं संपन्न झाला. या शुभारंभ प्रसंगी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळनं गेल्या 2 वर्षापासून पशुखाद्यामध्ये कोणतीही दरवाढ केलेली नाही. तसेच गोकुळच्या दूध उत्पादकांना सकस आणि गुणवत्तापूर्ण पशुखाद्य देण्यासाठी गोकुळ नेहमीच कटिबद्ध आहे. म्हणूनच जिल्ह्यात सुमारे 90 ते 95% लोक गोकुळचे महालक्ष्मी पशुखाद्य वापरतात. दुग्ध व्यवसायामध्ये नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याची भूमिका गोकुळ नेहमीच घेत असून दूध उत्पादकांच्या फायद्याचे नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत. त्यानुसार गोकुळच्या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस हे मिनरल मिक्सचर पूर्णतः मोफत ही योजना चालू केली आहे. पशुखाद्याच्या पोत्यामध्येच फर्टिमिन प्लसची 150 रुपये किमतीची 1 किलो बॅग मोफत देण्यात येत आहे.
आज गणेश जयंतीच्या शुभ दिनाला अवसरून संघाने अतिशय क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे की 150 रुपयाचं फर्टिमिन ऐकून घ्या पोत्यात मोफत घालून दरवाढीवर त्याचा काय होणार नाही. ही स्कीम हे फेब्रुवारीमध्ये 1 ते 28 तारखेपर्यंत केलेली आहे. जवळजवळ 3.5 ते 4 कोटीची तरतूद ह्यासाठी केलेली आहे. ह्याचा पुरेपूर फायदा ऐकून घ्या सभासद लोकांनी, संस्थे लोकांनी घ्यावा आणि आपल्या जे काही जनावरं असतील किंवा संस्थेच्या लोकांना ऐकून घ्या आव्हान करून कसेही वापर होईल आणि जे काय दुसरं काय जे लोक घेतात त्यांना असं डायव्हर्ट ह्या निमित्तानं या संधी मोठी आहे, करावं, एवढीच ह्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो आहे.
ही योजना या वर्षातील फेब्रुवारी महिन्याच्या अखेर म्हणजेच दिनांक 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीतच उपलब्ध असणार आहे. या मोफत मिनरल मिक्सचर योजनेमुळं प्रतिदिन दूध उत्पादन आणि उत्तम प्रत वाढीसाठी तसेच जनावरांच्या वंध्यत्व निवारणाच्या तक्रारी कमी होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारची योजना राबवणारा महाराष्ट्रातील गोकुळ हा एकमेव दूध संघ आहे.
या योजनेबाबतची विस्तृत माहिती दूध संस्थांना परिपत्रकाद्वारे तसेच विविध माध्यमांद्वारे कळवली आहे. महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि महालक्ष्मी गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचा जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी वापर करून या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलंय.